पुण्यातील 11 इमारतींमधील 500 सदनिका जमीनदोस्त करण्यात आलेल्या आहेत. आंबेगाव बुद्रुकमधील इमारतींमधील सदनिकांवरती पालिकेने बुलडोझर चालवलेला आहे. इमारती अनधिकृत असल्याचं 2 वर्षापूर्वी पालिकेने अशा प्रकारची नोटीस दिली होती. इमारतींमधील सदनिका खरेदी केल्यानंतर पालिकेची ही तोडक कारवाई बघायला मिळते. तर 2 वर्षानंतर पुणे पालिकेला जाग आली का असं आता रहिवासी विचारतायत.
पुणे महानगरपालिकेच्या हद्दीतील आंबेगाव बुद्रुक या ठिकाणी पुणे महानगरपालिकेने जवळपास 13 इमारतींवर कारवाई केली. या इमारतीमध्ये 500 सदनिका होत्या. गेल्या 2 वर्षांपासून या सदनिका अनधिकृत असल्याचं पालिकेला माहिती होतं. पालिकेने या सदनिका अनधिकृत असल्याची नोटीस देखील बजावली होती. मात्र 2 वर्षापासून या सदनिकांवर किंवा या इमारतींवर पालिकेकडून कोणतीही कारवाई झाली नाही आणि याच दरम्यान या ठिकाणी अनेक नागरिकांनी घरं घेतली आणि आता त्या नागरिकांना आर्थिक भुर्दंड सोसावा लागतोय, कारण पालिकेच्या या अनागोंदी कारभारामुळे 2 वर्षांनंतरनं पालिकेने या ठिकाणी कारवाई केली आहे आणि आता याचा त्रास नाहक सामान्य नागरिकांना सोसावा लागतोय. खरं तर पुणे महानगरपालिकेने 2 वर्षापासून नोटीस दिल्या होत्या. 2 वर्षात पुणे महानगरपालिकेने या इमारतींवर कारवाई का केली नाही हा मात्र मोठा प्रश्न आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह भाग्यश्री जाधव, pudhari news, Pune.